नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. महाड नगर परिषदेतील राडा प्रकरणी आज मुंबई हायकोर्टात सुनावणी पार पडणार आहे. मंत्र्यांची मुलं गुन्हा करून मोकाट फिरतात असं हायकोर्टानं सरकारला सुनावलं होतं. त्यानंतर आज मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले पोलिसांना शरण आलेत. महाड नगर परिषदेच्या मतदानादरम्यान नवे नगर परिसरात तणाव उसळला होता. विकास गोगावले आणि सुशांत जाबरे समर्थक आमने सामने आले आणि तुफान हाणामारी झाली होती. त्यानंतर गोगावले फरार झाले होते. दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत राज्य सरकारने विविध क्षेत्रातील गुंतवणुकीसाठी विक्रमी 40 लाख कोटींचे सामंजस्य करार केलेत. यातील 30 लाख कोटींचे करार प्रत्यक्षात तर 10 लाख कोटींच्या करारांबाबत प्राथमिक बोली झाली आहे. 1-2 महिन्यात ते करार केले जातील अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ स्थानिक नेते मनोज शेजूळ यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. त्यांच्या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमधला असंतोष चव्हाट्यावर आलाय. बीडच्या परभणी केसापुरेतील विद्यार्थिनीनं थेट अजित पवारांनाच पत्र लिहिलंय. या पत्रानंतर त्रिसदस्यीय समिती चौकशी करणार आहे. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनीनं उपमुख्यमंत्री अजित पवारांना एक पत्र लिहिलं होतं. या पत्रामध्ये जिल्हा परिषद शाळेत कुठलीच व्यवस्था नसल्याचं म्हटलं होतं. यानंतर पंचायत समितीकडून त्रिसदस्यीय समिती स्थापन करून चौकशी करण्यात येणार आहे. अहिल्यानगरच्या संगमनेरमध्ये चक्क वाळू तस्करांनीच प्रशासनाला सळो की पळो करून सोडलंय. वाळू तस्करीसाठी तस्करांनी अजब शक्कल लढवली आहे. दुचाकींच्या साहाय्यानं दिवसाढवळ्या वाळू वाहतूक केली जाते. काल पिकअपमधून वाळू वाहतुकीची रील तस्करांनी व्हायरल केली होती. आज अचानक दुचाकींच्या साहाय्यानं वाळू वाहतूक सुरू असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. त्यामुळे संगमनेरमध्ये वाळू तस्करांचा हैदोस सुरू असल्याचं पाहायला मिळालंय. वाशिम जिल्ह्यात CCIनं 4 खरेदी केंद्रांवर आतापर्यंत 1,37,000 क्विंटल कापसाची खरेदी केली आहे. 7,000हून अधिक शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालाय. मात्र 2,000हून अधिक शेतकऱ्यांची विविध कारणानं नोंदणी रद्द करण्यात आली आहे. रद्द झालेल्या शेतकऱ्यांचाही कापसाची खरेदी करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. नाशिक जिल्ह्यातील मनमाड, नांदगाव, चांदवड, लासलगाव आणि येवला या बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरांमध्ये घसरण सुरूच आहे. कांद्याला सरासरी 1200 ते 1400 रुपये दर मिळत आहे, तर लहान कांद्याला 500 ते 600 रुपये दर मिळतोय. त्यात पण कांदा खाली झाल्यावर बहुतेक बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरांमध्ये 200 रुपयांची कपात करत व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची पिळवणूक केली जाते. वर्धाच्या हिंगणघाटमध्ये कचरा डेपोला भीषण आग लागली आहे. आगीनं भडका घेतल्यामुळे रस्त्यावरून धुराचे लोट दिसत होते. अग्निशमन दलाने आग विझवली असून या आगीमुळे वाहन चालकांना त्रास झालाय. पुण्याच्या शिरूरमध्ये सातत्यानं दर्शन देणारा बिबट्या अखेर वन विभागाच्या पिंजऱ्यात अडकलाय. बिबट्या अडकताच स्थानिक नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतलाय. सदर बिबट्याला पुढील उपचार आणि निरीक्षणासाठी माणिकडोह येथील पुनर्वसन केंद्रात पाठवण्यात आलंय. अमरावती शहरात नव्याने सुरू असलेल्या बांधकामांना लक्ष्य करून चोरी करणाऱ्या कुख्यात चोरट्याला अखेर अमरावती शहर गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. प्लंबिंग साहित्य आणि इलेक्ट्रिक वायरचे बंडल चोरणाऱ्या आरोपीकडून तब्बल 2,22,000 रुपयांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
कोल्हापूर जिल्ह्यात चारित्र्याच्या संशयातून पतीनं पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. ही हत्या पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून केल्यावर कबुली जबाब आरोपीनं पोलिसांना दिलाय. या हत्येनं कोल्हापुरात एकच खळबळ उडाली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी भागात पोलिसांकडून कामावरून घरी परतणाऱ्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. पोलिसांना दारू पिण्यास पैसे दिले नाही म्हणून मारहाण केल्याचा तरुणाने आरोप केलाय. मारहाण करणाऱ्या पोलिसांवर वरिष्ठ कारवाई करणार का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. महावितरण कंपनीच्या नावाचा गैरवापर करून संग्रामपूर तालुक्यात नागरिकांची आर्थिक फसवणूक सुरू असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. स्वतःला महावितरणाचा कर्मचारी असल्याचं भासवणाऱ्या तोतया व्यक्तींना वीज मीटर खराब असल्याचं सांगत कोणतीही अधिकृत पावती न देता नागरिकांकडून पैसे उकळल्याचा आरोप आहे. यावर तात्काळ चौकशी आणि दोषींवर गुन्हे दाखल न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.